उन्हाळ्यामध्ये रोजच जेवायला काय बनवायचं हा प्रश्नच पडतो, तेव्हा अगदी झटपट फक्त वीस मिनिटांमध्ये तयार होणारा हा पदार्थ एकदा नक्की ट्राय करून बघा. छान चविष्ट लागतो आणि तोंडाला वेगळी चवसुद्धा येते. आता मी इथे एक पॅन घेतलं, त्यामध्ये दहा बारा लसूण पाकळ्या आणि पाच सहा लाल सुक्या मिरच्या तेलामध्ये परतवून घेते. कमी आचेवर चांगल्या परतवून घ्यायच्या. आणि एक पाच मध्यम आकाराची पिकलेली टोमॅटो घेतली आहे, ती स्वच्छ धुवून दोन भागांमध्ये मी इथे कट करून घेतली. मिरची आणि लसूण इथे परतवून झाला तो एका डिशमध्ये काढून घेतलं आणि टोमॅटोवर अगदी थोडंसं मीठ घालून झाकण ठेवून आता टोमॅटो कमी आचेवर चांगली आपल्याला इथे शिजवून घ्यायचे आहेत. आता खलबत्त्यामध्ये एक चमचाभर धने घ्यायचं, पोहे खाण्याच्या चमच्याने एक चमचा भरून धने यामध्ये घेऊन हलकंसं आपल्याला इथे क्रश करून घ्यायचं आहे, भरडसर असं वाटून घ्यायचं आहे, खूप जास्त बारीक करायचं नाही आहे. आता हे एका वाटीमध्ये मी इथे काढून ठेवते. आणि त्याच खलबत्त्यामध्ये आता आपण परतवून घेतलेलं लसूण आणि लाल सुकी मिरची आणि त्यासोबत एक मध्यम आकाराचा कांदासुद्धा आपल्याला इथे ठेचून घ्यायचा आहे. भरडसरच जाडसर ओबडधोबड आपल्याला इथे ठेचून घ्यायचं आहे, खूप जास्त बारीक करायची गरज नाही. आणि दोन मध्यम आकाराची कांदी अगदी बारीक मी इथे चिरून घेतली, सोबतच कोथिंबीरसुद्धा इथे बारीक करून घेते. आणि एक इंच आल्याचा तुकडा घेतला आहे, आलंही बारीक आपल्याला इथे चिरून घ्यायचं आहे. आणि दोन ते तीन हिरव्या मिरच्या अगदी बारीक इथे चिरून घेतल्या. एक सात आठ मिनिटानंतर बघा टोमॅटो इथे थोडीशी शिजली, जी आतमधली टोमॅटो शिजली ती कडे बाजूला केली आणि कडेची टोमॅटो मी इथे आतमध्ये करून पुन्हा झाकण ठेवून पाच मिनटं त्याला एक वाफ देऊयात. आता एक वाटी बेसन पीठ, एक वाटी गव्हाचं पीठ, त्यामध्ये आपण कुटून घेतलेले धने आणि बारीक चिरलेला कांदा, कोथिंबीर आणि अद्रक यामध्ये मी टाकून घेतलं. मिरची यात घालायची नाही आहे. पाव चमचा हळद घातली, अर्धा चमचा धनेपूड, अर्धा चमचा जिरे घालायचं आणि एक चमचा मी इथे ओवा हातावर क्रश करून घेतल्या, म्हणजे स्वाद त्याचा छान येईल. आता चवीनुसार मीठ घालायचं. एक चमचाभर साजूक तूप मी इथे घातलं. आता हे तूप चांगलं पिठाला व्यवस्थित चोळून घ्यायचं आणि थोडं थोडं पाणी घालत आपल्याला याचं घट्टसर अशी कणिक भिजवून घ्यायची. कणिक ही घट्टसरच भिजवायची, खूप जास्त पातळ भिजवायचं नाही आहे, कारण यामध्ये आपण बेसन पीठ घातलं आहे आणि बेसनाला हे पाणी सुटतं. आता झाकण ठेवून एक फक्त तीन चार मिनटं ठेवायचं आहे, त्यापेक्षा जास्त वेळ ठेवायचं नाही आहे. आणि टोमॅटो पण बघा इथे छान शिजलेत. आता त्याचं वरचं साल शक्य होईल तितकं चिमट्याच्या मदतीने मी इथे काढून घेते. नाही काढलं तरीसुद्धा चालेल, तुम्ही तसंचसुद्धा हे टोमॅटो तसेच ठेवू शकतात. आणि पोटॅटो मॅशरच्या मदतीने आता ते मॅश करून घेते.
त्यात आता आपण हे भरडसर कुटून घेतलेलं मिरची, लसूण आणि कांद्याचं वाटण यामध्ये टाकून घ्यायचं आहे. अगदी थोडंसं मीठ घातलं आपण, टोमॅटोवर सुद्धा मीठ घातलं होतं त्यामुळे मीठ हे बेतानेच घाला. आता कोथिंबीर घातली आणि एक दोन मिनटं परतवून झाले की मस्तच अशी चटपटीत आपली ही टोमॅटोची चटणी इथे बनवून तयार झाली आहे. बघू शकता तुम्ही, छान लागते. इथे मी लोखंडी कढईमध्ये बनवून घेतली त्यामुळे हलकासा डार्क रंग तिला आलाय. आणि तीन चार मिनटानंतर बघा हे पीठ आता लगेच एक छोटा गोळा घेतला आणि त्याचा आपल्याला मिस्सी रोटी मी इथे लाटून घेणार आहे. फक्त एक टीप लक्षात ठेवा, पीठ जास्त वेळ तसंच ठेवू नका, नाहीतर त्याला पाणी सुटतं आणि लाटायला हे पराठे व्यवस्थित जमत नाही. म्हणून एक दोन तीन मिनटंच फक्त झाकून ठेवा आणि लगेचच याची roti लाटायला घ्या. पिठामध्ये चांगला गोळा घोळवून घेतला आणि हलक्या हाताने आपल्याला याची आपण चपाती लाटतो त्या पद्धतीने मी इथे लाटून घेतले. आणि आपण बारीक चिरून घेतलेली जी हिरवी मिरची होती ती यावरून टाकून घ्यायची आणि हलक्या हाताने पुन्हा एकदा लाटणं यावर फिरवून घ्यायचं. मस्तच अशी मिस्सी रोटी आपली इथे बनवून तयार झाली आहे. आता मागच्या साईडला आपल्याला इथे त्याला थोडंसं पाणी लावून घ्यायचं आहे. ज्या पद्धतीने आपण roti किंवा नान बनवतो ना त्या पद्धतीनेच पाणी लावून आता ती पाणी लावलेली बाजू तव्यावर टाकून घ्यायची. तवा चांगला गरम करून घ्यायचा आहे आणि खालची बाजू एक दोन तीन मिनटं चांगली भाजून झाली की आता तवा तसाच गॅसवर उलट करायचा आणि ज्या प्रकारे आपण नान भाजून घेतो ना त्याच पद्धतीने ही मिस्सी रोटीसुद्धा आपल्याला इथे भाजून घ्यायची आहे. छान मस्त तवा गोलाकार फिरवत सर्व बाजूंनी मी इथे ही roti भाजून घेतली. हे बघा, सर्व बाजूंनी एकसारखी इथे भाजून झाली आहे. खालच्या बाजूने सुद्धा आपण तवा चांगला गरम करून घेतलेला असतो म्हणून अगदी व्यवस्थित ती भाजली जाते. एक थोडंसं तूप यावरून मी घातलं आहे, तुम्ही बटरचा सुद्धा वापर करू शकता. मस्तच अशी मिस्सी रोटी आपली इथे बनवून तयार झाली आहे. हे बघा, खालच्या बाजूने सुद्धा चांगली व्यवस्थित ती भाजली गेली आहे, मस्तच. आता सारख्याच पद्धतीने बाकीच्या उरलेल्या कणकेचे सुद्धा मी इथे ही roti लाटून घेतली आहे. भाजताना फक्त तवा हा गोलाकार आणि छान कडेने सुद्धा व्यवस्थित भाजून घ्या, म्हणजे ती व्यवस्थित भाजली जाईल, नाहीतर कडेला थोडीशी कच्ची राहू शकते. रोजचीच भाजी भाकरी किंवा चपाती खाण्यापेक्षा अशा पद्धतीने हा मेनू एकदा नक्की ट्राय करून बघा. झटपट बनवून तयार होतो, खूप जास्त वेळसुद्धा लागत नाही आणि कमी तेलामध्ये बनणारा हा पदार्थ चवीला देखील तितकाच उत्तम लागतो. मी इथे काही रोटीवर मिरची घातलेली नाही, कारण मुलांसाठी मुलं तिखट खात नाही म्हणून काही रोटींवर मी मिरची न घातला घालताच तुम्ही तसंच मुलांच्या टिफिनलासुद्धा ही मुस मिस्सी रोटी बनवून देऊ शकतात.
मस्त गरमागरम अशी Missi roti, त्यासोबत चटपटीत अशी टोमॅटोची चटणी, थोडंसं दहीसुद्धा मी इथे सर्व केलं होतं. जर व्हिडिओ जरासुद्धा आवडला असेल तर प्लीज एक लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा. यासोबतच थाळीच्या भरपूर साऱ्या recipes अपलोड केल्या आहेत, त्यासुद्धा बघा. व्हिडिओ आवडला असेल तर जास्तीत जास्त शेअर करा. धन्यवाद.